Welcome to Pinshu kitchen. आज आपण विदर्भ स्पेशल छान आलूगोंड्याची रेसिपी बघणार आहोत. आमच्या विदर्भात त्याला आलूगोंडे म्हणतात. वडापावचे जे वडे राहतात ते वेगळ्या पद्धतीचे राहतात. मी आलूगोंडे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वडापावची पण रेसिपी मी पहिले शेअर केलेली आहे याच्या पहिले आणि खूप खायला चविष्ट राहतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता किंवा दुपारी चहाच्या वेळेसही बनवून खाऊ शकता आणि झटकीपट तयार होणारी रेसिपी आहे. बघा किती छान क्रिस्पी आणि जाळीदार तयार झालेले आहे आणि पूर्ण तेल झिरपून जाते, बघू शकता तुम्ही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरपूर टिप्स सांगणार आहे मी व्हिडिओच्या शेवटी. तर मी तेल टाकलं आणि कांदा छान बारीक चॉप केलेला फ्राय करून घेऊया गोल्डन होईपर्यंत. कांदा हा छान गोल्डन झालेला आहे. तिखट चवीनुसार हळद एक चमचा, एक चमचा जिरं आणि मी धनेपूड टाकलेली आहे. सर्व मसाले आता आपण हे टाकलेले मिक्स करून घेऊया. छान तेलात दोन मिनिट फ्राय करायचे, त्यामुळे छान स्वाद येतो. आणि मी सात ते आठ हे बटाटे मीडियम आकाराचे उकडून घेतले कुकरला तीन शिट्ट्या घेऊन आणि त्याची सालं काढून छान छोटे छोटे बाईट केलेले आहे. चवीनुसार मीठ. आता पावभाजीच्या मॅक्चरनं जर आपण हे मॅश करून घेतले तर त्याला टेस्ट चांगली येणार नाही आलू गोंड्याला, म्हणून मी अशा प्रकारे आता पळीनेच मॅश करून घेत आहे. छान सर्व जिन्नस हे मिक्स झालेले आहे. कोथिंबीर सोडूया, छान स्वाद येतो. आता इथे मी बाऊल घेतलेला आहे, त्याच्यात बेसन पीठ टाकूया चना डाळीचं. बेसन पीठ टाकलेलं आहे, त्याच्यात ओवा टाकला हातावर क्रॅश करून, तिखट, हळद, धनेपूड, चवीनुसार मीठ आणि पाणी. पाणी हे थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे रईच्या साहाय्याने. एकदा पाणी टाकलं असतात त्याच्या गिठोळ्या पकडतात, थोडं थोडं टाकलं असता छान मिक्स होते. एक स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. बघा अशा प्रकारे बॅटर तयार झालेला आहे आपला, बघू शकता कन्सिस्टन्सी त्याची. मी इथे खायचा सोडा टाकलेला आहे पाव चमचा. छान मिक्स करून घेऊया.
तर पाच मिनिट आपलं बॅटर मुरोस तर आपण जे मसाला बनवला होता ना, आमच्या इकडे आलूगोंडे म्हणतात, बरेच जण याला वडे म्हणतात, त्याचे गोल गोल असे करून घेऊया. खूप लवकर होतात हे गोल गोल तयार. तुम्ही हव्या त्या आकाराचे छोटे मोठे बनवू शकता. अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर गॅसवर तेल तापाय ठेवलेलं आहे. तेल तपलं का बघूया आपण. तेल छान तपलेलं आहे. बॅटर टाकलं असतात लगेच तरंगून आलेलं आहे वर. बघा अजून एकदा टाकते मी. तर आपण जे आलूचे मसाल्याचे जे भरीत बनवून आपण गोळे तयार केले ते बेसन पिठामध्ये आपण डीप करूया जे बॅटर बनवलं ते, आणि अलगद तेलात सोडायचे आहे. मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. खालचा भाग जोपर्यंत तळल्या जात नाही तोपर्यंत त्याला झारा टच करायचा नाही आहे. तर खालचा भाग हा तळल्या गेलेला आहे, तर आपण परतून घेऊया बघा. आणि ते बारीक मी तळलेले भजे हे काढून घेते, त्याच्यामुळे आपल्याला करपले असतात, वास येईल त्याच्यात तेलात, त्यामुळे साईडला काढून घेऊया. तर छान तळून घ्यायचे आहे क्रिस्पी होईपर्यंत. गॅसचा पॉवर हा मी मीडियम टू लोच ठेवलेला आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. छान आता कलर आलेला आहे बघू शकता तुम्ही, आणि छान क्रिस्पी झालेले आहे. बघा तेलसुद्धा आपल्या आलू बोंड्याला राहिलेलं तेल हे निघून जाते. दुसरी बॅचसुद्धा मी तळून दाखवते तुम्हाला बघा. स अलगद डीप करायचं आहे बेसनामध्ये बघा, सारण बनवलेलं आहे आपण ते, आणि खूप खायला छान लागतात. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. अलगद तेलात सोडायचे आहे. दुसरी बॅचसुद्धा आपली तयार होत आहे. आणि एवढे टेस्टी होतात ना खायला, तुम्ही कढीसोबतसुद्धा खाऊ शकता. कढीची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि वडापावची पण शेअर केलेली आहे. तुम्ही ही लिंक देते, तुम्ही बघू शकता जाऊन. गरमागरम नाश्ता आपला तयार झालेला आहे चहासोबत खायला मस्तपैकी. Thank you.